नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ब्रेकिंग न्यूज आहे, पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये 2 दिवसात खात्यात जमा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये, तेही 2 दिवसात कशा पद्धतीने खात्यात जमा होतात ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पती पत्नीला पोस्ट ऑफिस स्कीम, पती पत्नीला मिळणार प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये एका दिवसात खात्यात जमा. पहा, पोस्ट ऑफिस स्कीम 2024. प्रत्येकजण मागच्या पिढीने खाल्लेले ठसे ठोमसे पाहून भविष्याबाबत सावधान झाला आहे. आता कुठे बाजारात जाऊन यायचे म्हटले की सहज 500 रुपयाची नोट खर्च होऊन जाते. पूर्वी 100 रुपये पुरायचे, एवढी महागाई झाली आहे. यामुळे आता कुठे 40शीत पोहोचलेली पिढी भविष्याच्या गुंतवणुकीकडे वळू लागली आहे. जे रिटायर्ड होत आहेत त्यांच्या हाती पैसा येत आहे, परंतु तो आजच्या काळात पुरेसा नाही आहे. अशा वेळी याच पैशातून योग्य गुंतवणूक केली तर हा पैसा थोडा का होईना वाढणार आहे. बघा, एकूणच सध्या जी महागाई आहे त्या महागाईच्या दुनियामध्ये तुम्ही कितीही कमवा ते कमीच आहे आणि ते कुठेतरी कमीच पडतो आहे, अशी भूमिका या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. पहा पुढे, भविष्याच्या गुंतवणुकीकडे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वळू लागली आहे. जे रिटायर्ड होत आहेत त्यांच्या हाती पैसा येत आहे, परंतु ते आजच्या काळामध्ये पुरेसं नाही आहे. अशा वेळी याच पैशातून योग्य गुंतवणूक केली तर हा पैसा थोडा का होईना वाढणार आहे. या लोकांमध्ये पोस्ट ऑफिसची सेव्हिंग स्कीम लोकप्रिय आहे. अशी ही योजना वरिष्ठ नागरिकांसाठी आहे. यावर 8%पेक्षा जास्त व्याज मिळत आहे. Post office senior citizen saving scheme असे या योजनेचे नाव आहे. बघा, या योजनेचे नाव काय आहे? Post office senior citizen saving scheme असे या योजनेचे नाव आहे. तुम्ही देखील पोस्ट बँकेमध्ये जाऊन या योजनेबद्दल माहिती विचारू शकता. या योजनेत एफडीपेक्षा जास्त व्याज मिळत आहे. बघा पुढे, पोस्ट ऑफिसमध्ये प्रत्येक वयाच्या व्यक्तीसाठी वेगवेगळ्या योजना सुरू आहेत. यामध्ये गुंतवणूक करून 20,000 रुपये दर महिना कायमचे उत्पन्न निर्माण करता येते. सरकारने 1 जानेवारीपासून ज्येष्ठ नागरिकांसाठी POSSC योजनेसाठी 8.2 टक्क्याचा व्याजदर ऑफर केला आहे. यातून करात सूट देखील मिळणार आहे. बघा, या ठिकाणी एकूणच या योजनेत अकाउंट सुरू करून 1,000 रुपये ते 30 लाख रुपयापर्यंत रक्कम गुंतवता येते.
रिटायरमेंट नंतर आर्थिक संरक्षण हवे असेल तर ही योजना तुम्हाला घेता येते. यामध्ये 60 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वयाच्या व्यक्तीला पती पत्नीसोबत जॉईंट अकाउंट उघडले जाऊ शकते. यामध्ये तुम्हाला महिन्याला 20,000 रुपयाची पेन्शन देखील मिळू शकते. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी पोस्ट ऑफिस स्कीम आहे 2024, एकूणच ब्रेकिंग आहे, बिग ब्रेकिंग न्यूज आहे. पती पत्नीला मिळणार आहेत प्रत्येक महिन्याला 20,000 रुपये, तेही 2 किंवा एका दिवसात खात्यात जमा होणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.